नाशिकला शिबिर झा शिबिर झालं, बघितलं ना? त्या शिबिरामध्ये एक महत्त्वाचा विचार, एक महत्त्वाचा विषय आणि त्याचबरोबर त्या शिबिरामध्ये आंबेचा गोंधळ घातला गेला. आंबेचा गोंधळ घातला गेला, गोंधळ्यांनी गोंधळ मांडला, गोंधळ्यांनी संमेल वाजवला आणि उद्धव साहेबांनी उभं राहिलं आणि सांगितलं, बये दार उघड, बये दार उघड. आम्ही सुद्धा तुम्हाला तेच सांगायला आलोय की तुम्ही बयेच्या रूपाने आम्ही तुम्हाला पाहतो, चला दार उघडा आणि ह्यांचा कडेलोट करा. हे सांगण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे सांगण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. खूप मोठा अन्याय झालाय, खूप मोठा विश्वासघात झालाय. आधी जवळजवळ आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर जवळजवळ मोगलांच्या काळामध्ये जो हैदोस मांडला गेला होता त्याच्याही पेक्षा जास्त या देशामध्ये हैदोस मांडण्याचं काम सध्या सुरू आहे. हे गेले तेव्हा काय सांगत होते? हे गेले तेव्हा तीन कारणं यांनी सांगितली. पहिलं यांनी काय सांगितलं? उद्धव साहेब काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले आणि म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलं आणि म्हणून आम्ही गेलो. हिंदुत्व सोडलं, काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर काँग्रेस बरोबर गेले. विधानसभेतली माझी भाषणं ऐकता की नाही ऐकता? समोर एकनाथ शिंदे होते, देवेंद्र फडणवीस, त्यांना काय म्हणता तुम्ही? काय आ इकडचा आवाज जरा मोठा आहे, इकडचा कमी आहे. हा, आणि म्हणून समोर देवेंद्र फडणवीस बसले होते आणि बाजूला त्यांच्यामध्ये सामील झालेले अजित दादा बसले होते. मी प्रश्न विचारला की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सरकार बनवलं म्हणून तुम्ही उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून सांगता, आता ह्या अजितदादांच्या बाजूला जाऊन तुम्ही बसलात. अजितदादा आता ह्यांच्या मांडीवर नाही, ह्यांच्या मानेवर पाय द्या, असं मी सभागृहात सांगितलं. कुठं गेलं हिंदुत्व तुमचं? कुठं गेलं कुठं? तेव्हा सांगत होते की अजित पवारांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या, त्यामुळे अजित पवार आम्हाला निधी देत नाही. तर येडा एक तो आमच्या तिकडचा रामदास कदम बोबल्या, उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव साहेब रडतो कसा बघितलात ना तो येडा. तो काय त्याला आयुष्यभर कशाला एवढा मंत्रीनी संत्रीनी काय केली मला कळत नाही, काही प्रशासनातलं कळत नाही, मूर्खातला मूर्ख आहे तो.
बाम लावे. हा, तो गेला नकला नक तुम्हाला नाट सांगतो, तो गेला नाटक करायला, थोडासा बाम लावून डोळ्यातनं पाणी आणायला, पण चुकून बाटमी बा बाटली हातात आली ती टायगर बामची, ती गेली डोळ्यात, तिच्या आईला गेली डोळ्यात. आणि मग रडायचं नाटक करायचं. काय सांगत होता अजितदादा आमच्या पक्षाच्या आमदारांना मत देत नाहीत, त्या ठिकाणी निधी देत नाहीत. माझा प्रश्न आहे भरत गोगावल्यांना, हा काय करू? भरत गोगावले नको म्हणू, गद्दार म्हणू. माझा प्रश्न आहे गद्दारांना, तीना तिन्ही गद्दारांना, त्या अलिबागच्या पण, तो तिकडचा दुसरा कुठला मतदारसंघ तो कर्जत खालापूर, तो पण हितल्या पण मतदारसंघातल्या. माझं जाहीर आव्हान आहे की जलजीवन मिशन योजनेची कामं सुरू आहेत, जा जाऊन छत्रपतींच्या पायाला हात लावून सांगा की ही कामं उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली नाहीत म्हणून सांगा, जा जाऊन सांगा. आज सगळे रस्ते जे कामं चालू आहेत ती सगळी उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये बजेटमध्ये मंजूर झालेली आहेत. आज त्या ठिकाणी सीएमजीएसवाय मधून होणारे सगळे रस्ते, जाहीर एकनाथ शिंदेना माझं आव्हान आहे की तुमच्या कारकिर्दीमध्ये एक किलोमीटर तरी रस्त्याला तुम्ही त्या ठिकाणी परवानगी दिलीच काय? आज जी कामं चालू आहेत ती उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमधली कामं चालू आहेत, तुमच्या कारकिर्दीमधलं एक पण नाही. असेल तर एकनाथराव शिंदेनी जाहीर करावं. एक किलोमीटर सुद्धा सीएमजीएसवाय मधून दिलेलं नाही काम, पुऱ्या राज्याला दिलेलं नाही. ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं आणि अजितदादांनी त्यावेळेला बजेट मांडलं, त्याच्यामध्ये राज्यामध्ये दहा हजार किलोमीटर रस्ते करण्याचं उद्दिष्ट आणि त्याला तरतूद ही उद्धव साहेबांनी केली. कधी केली? ज्या वेळेला जगामध्ये कोरोना